सुखाचा, शांतीचा, मानवतेचा आणि दुःखमुक्तीचा आर्य अष्टांगिक मार्ग देणारे दुःखमुक्त महामानव जगतवंदनीय जगद्गुरु महाकारुणी सम्यक संबुद्ध, ज्या महामानवानं महान अशी क्रांती घडवली आणि त्या अफाट अशा परिश्रमातून धम्माचा पुनरुद्धार करून तुम्हाला आणि मला धम्म दिला, असे भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार विद्वतरत्न विश्वभूषण प्रकांड पंडित विद्येचे महामेरू दीनदुबळ्या दुखितांचे उद्धारक भारतीय बौद्ध महासभेचे एकमेव संस्थापक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचाराला प्रतिम प्रतिमेला प्रथमतः त्रिवार वंदन अभिवादन करतो. साप्ताहिक वंदनेच्या अनुषंगानं पंचशील संघाच्या माध्यमातून या परिसरातील आदरणीय सन्माननीय अजित गुळीक आणि त्यांच्या धर्मपत्नी आणि त्यांचे माता-पिता श्रद्धापूर्वक त्यांना हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगानं गायकवाड ना गायकवाड सर, परत अजून खंडागळे सर आणि आता बोललेले कदम सर आणि अन्य सर्व बाहेर बसलेले उपासक माता भगिनी या सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो.
खंडागळे, कदम.
कुशल विचाराची सद्भावना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. तथागत महाकारुणी भगवान बुद्धाच्या एखाद्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर अतिशय गांभीर्यपूर्वक ते वातावरण झालं पाहिजे, शांत अशा मनानं ते ऐकता आलं पाहिजे. ऐकलंय ऐकलं निघून गेलंय असं न होता त्याचं गांभीर्य परिपूर्णपणे समजून घेतलं पाहिजे. मग ते बुद्धवंदना असेल, साप्ताहिक वंदना असेल किंवा अन्य कुठल्याही कार्यक्रमाचा अनुषंगान ज्या ज्या ठिकाणी मला बुद्धवंदनेला बसता येईल त्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक शांतता राखणं अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि या असणाऱ्या वंदनेच्या अनुषंगानं सुरुवातीपासून अतिशय शांत अशा वातावरणामध्ये या ठिकाणी वंदना त्रिशरण पंचशील झालेला आहे. आता पुढे जायचंय आपल्याला, पुढे जायचंय म्हणल्यानंतर कुठं जायचंय? काल झाली आषाढी पौर्णिमा, अखंड जगामध्ये वर्षावासाला प्रारंभ झालेला आहे. एकवीस तारखेला सर्व जगामध्ये वर्षावासाला प्रारंभ झालेला आहे. आता थोडक्यात तुम्ही सगळेजण हुशार आहेत, सगळेजण ज्ञानी आहेत, परंतु एक थोडक्यात सांगायचं की वर्षावास म्हणजे नेमकं काय? ज्या तथागत महाकारुणी भगवान बुद्धाने सारनाथ इथे प्रथम धम्मचक्र परिवर्तन केलं आणि पंचवर्गीय भिक्षूंना काय दिले? विशुद्धीचा मार्ग दिलेला आहे. तथागत महाकारुणी प्रथम तथागताने पंचवर्गीय भिक्षूंना विशुद्धीचा मार्ग दिलेला आहे, त्याच्याबरोबर आर्याष्टांगिक मार्ग दिलेला आहे, त्याच्याबरोबर दहा पारमिता दिलेल्या आहेत आणि मानव जीवन कल्याणाचा मार्ग त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. आणि तिथनं मग तथागताच्या असणाऱ्या धम्माचा प्रसार आणि प्रचार सतत या जगभरामध्ये कुठल्याही असणाऱ्या महामानवाने धम्माचा प्रसार न केलेला तो केवळ फक्त सिद्धार्थ गौतमाचे बुद्ध झाल्यानंतर पूर्ण जगामध्ये केला. आणि मग वर्षावासाला प्रारंभ का श्रावस्तीला तथागत महाकारुणी भगवान बुद्धाचं प्रवचन चालू असायचे. येणारे जाणारे माणसं किती त्या ठिकाणी येत राहायचे, कुणी तोंड वाकडे करून जायचे, कुणी तोंड फुगून जायचे. ते बुद्ध आहेत बुवा, काहीतरी सांगत असतात ते, ते असे आहेत, जाऊ दे आपल्याला काही वेळ नाही. पण श्रद्धावान माणसं, जसे की आपण सगळे श्रद्धावान उपासक उपासिका आहोत, श्रद्धावान माणसं त्या ठिकाणी असायचे आणि बुद्धाचं प्रवचन त्या ठिकाणी ऐकायला जायचे. मग तथागताला वेगवेगळे प्रश्न विचारले जायचे त्या असणाऱ्या उपासकाच्या वतीनं. आता उपासक आणि ग्रस्ती माणसे आणि पारिवारिक माणसं हा एक भाग लक्षात ठेवायचा आपण. तुम्ही आम्ही म्हणजे पारिवारिक माणसं, ग्रस्ती माणसं. या ग्रस्ती माणसासाठी तथागतांनी प्रत्येक असणाऱ्या जीवनातल्या प्रश्नाचे उत्तर देऊन माणसाचं जीवन परिपक्व केलेलं आहे. माणसाच्या जीवनात जे सुख म्हणतो आपण, धम्माचं सुख ज्याला आनंद नाही, धम्माचं सुख वेगळं आणि आनंद वेगळा, ही बाब लक्षात घेऊन ठेवायची. आणि धम्माच्या सुखाचा मार्ग तथागत महाकारुणी भगवान बुद्ध सांगायचे. आणि मग अशा कालावधीमध्ये शेजारी पाजारी श्रावस्तीचे लोक पूर्णपणे हजारोच्या संख्येने भिक्खू संघ झाला, हजारोच्या संघ सगळीकडे भिक्खू संघ फिरायचे. आणि फिरत असल्यामुळे मग त्या पावसामध्ये गवत आहे, धान्य वाढलेलं आहे, त्या सगळ्या शेतीमधलं तुडवत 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 सगळा भिक्षू संघ त्या ठिकाणी जायचा. आणि त्याच्या पायाखाली एक किड्या मुंग्यासारखे बाकीचे जंतू आहेत ते सुद्धा मरायचे आणि त्या ठिकाणी त्यांची ती हत्या व्हायची. मग अशा प्रसंगी श्रावस्तीतल्या नगरातले किंवा अन्य सगळे परिसरातले माणसं बुद्धाकडे येऊन तक्रार करायचे की तुमचे भिक्षू संघ कसला असला श्रावक संघ, सगळे प्राणी सगळे सगळ्या लोकांच्या पिकाचा नाश होते, तर काहीतरी त्याला व्यवस्था करता येईल का? अशा पद्धतीनं सूचना जेव्हा बुद्धाकडे आल्या तेव्हा वर्षावासाला सुरुवात झाली. आणि जास्तीत जास्त वर्षावास पंचवीस वर्षावास तथागताने श्रावस्तीला केले. ते आषाढी पौर्णिमेला त्याचं उद्घाटन झालं. आषाढी पौर्णिमेला तथागताने श्राव वर्षावासाला सुरुवात केली. आता वर्षावास म्हणजे मग त्यांना तथागताने आदेश काढले की वर्षावासामध्ये भिक्खून एका जागेवर थांबावं, पावसामध्ये फिरू नये आणि जवळच्या पास जाऊन भिक्षाटन करावं आणि त्या ठिकाणी जाऊन आपली उपजीविका करावी. आणि अधिक प्रमाणामध्ये माझ्यात काय उणीव आहे, मी कुठे, मी भिक्षू आहे, काशा वस्त्र परिधान केले, मुंडन केले, पण माझ्यात बऱ्याचशा गोष्टी, सगळेच भिक्षू काय आरत अवस्थेला गेलेले नसतात, सगळेच भिक्षू काय अनापान अनागामी अवस्था प्राप्त झालेली नसते, सगळ्याच भिक्षूंना काय निर्वाण अवस्था प्राप्त झालेली नसते. आणि त्या अवस्थेकडे वाटचाल करण्याकरिता जे जे तुमच्याकडे उणीवा भासतात त्याची पूर्तता तुम्ही विहारामध्ये बसून करा. अशा पद्धतीने वर्षावासाला काल सुरुवात झाली. आणि भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्ह्याच्या वतीने एकवीस तारखेला पिंपळे गुरव या ठिकाणी उद्घाटन झालं. उद्घाटन झालून तीस ठिकाणी वर्षावास कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. आणि अशा पद्धतीनं आता वर्षावासाला काय करायचे नेमकं, आता थोडं काय एकच पुढचा मुद्दा आपण लक्षात घेऊया.
सगळ्यांना पंचशील मानता येते, सगळ्याला त्रिशरण मानता येते, परंतु आचरणाच्या बाबतीत मात्र आपण मागे असतो. आचरणाच्या बाबतीत कसे मागे असतो की या वर्षावासाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य परिवारातील ग्रस्ती माणसानं, कुठल्या वयातील बरं का, सर्वसामान्य ग्रस्ती माणसानं उपसत व्रत धारण करावं लागतं. मग आम्ही उपासक या नात्यानं आज रविवारचा दिवस आहे किंवा आठवड्यातला कुठलाही एक दिवस आपल्या कुटुंबाच्या सोयीनुसार, आपल्या असणाऱ्या वातावरणाच्या सोयीनुसार, वातावरण कसे प्रतिकूल वातावरण नकोय, बरोबर आहे की नाही, अनुकूल असं वातावरण घरातलं असल्यानंतर घरातल्या सगळ्या माणसानं आठवड्यातून एक दिवस उपसत व्रताचं धारण करायचं. मग त्या उपसत व्रताचं फळ काय आहे? तथागत महाकारुणी भगवान बुद्धांनी तीन प्रकारचे उपवासच सांगितलेले. बाहेरला ऐकायला येतं सगळ्यांना? भगवान बुद्धांनी तीन प्रकारचे उपवासच सांगितलेले आहेत. पहिलं उपवासत आहे, पहिले उपवासत बुद्धांनी सांगितलेले आहे गुराख्यासारखं उपवासत, म्हणजे ज्याला गुराखी लोक जे हे करतात, जनावर आपले चारायला नेतात, शेळ्या मेंढ्या गुराख सगळे, तो गुराखी माणूस असतो ना, तो शेतामध्ये चारायला नेतो आणि चारायला नेल्यानंतर आज इकडं अन्न चांगलं आहे, आज इकडे गवत हिरवगार आहे, उद्या तिकडच्या बाजूला गवत हिरवगार आहे, अशा पद्धती त्याला गोपाल उपवासत असं म्हटलेलं आहे, बरोबर आहे की नाही? गोपाल उपवासामध्ये बुद्ध म्हणतात की विविध प्रकारच्या असणारे उपवास करणारे माणसं, मला आज हे चांगलं अन्न खायला मिळणार आहे, मला आज खीर खायला मिळणार आहे, मला आज पुरणपोळीचं जेवण खायला मिळणार आहे, बरोबर आहे की नाही, मला आज शांतपणे भरपूर खायला मिळणार आहे. आणि उपासाचं खाता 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 किती पोटामध्ये गेले याचा सुद्धा मला अंत लागणार नाही. मग तशा प्रकारचा उपवास करणं म्हणजे त्याला गोपाल उपवास असं बुद्धांनी सांगितलं. ध्यानपूर्वक लक्षात ठेवायचं, आपण उपासक आहेत, नुसताच बुद्ध धम्म धम्म म्हणल्यानं होत नाहीये, नुसतं त्रिशरण पंचशील पाठांतर केल्यानं धम्म उपासिका किंवा धम्म चारी होत नाही माणूस. त्याच्यासाठी प्रत्यक्ष स्वरूपात घरामधनं सुरुवात करावी लागते, आचरणाला सुरुवात करावी लागते. काया वाचा मनानं शुद्ध होण्यासाठी आपल्याला हे प्रयत्न करायचे. हे जर प्रयत्न केले तरच त्या तथागत महाकारुणी भगवान बुद्धांनी दिलेल्या पवित्र सुखाचा लाभ आपल्याला तुम्हाला मला याच क्षणी, याच देहाने, याच डोळ्याने प्रत्यक्ष बघता येईल. आणि म्हणून गोपाल उपवास करणारे जे माणसं असतात ते कधी नवस करत असतात, कधी ते सायास करीत असतात, व्रतवैकल्य करीत असतात, एकादश, द्वादश, चतुर्थी, मतुर्थी, सोमवार, मंगळवार अशा प्रकारचे विविध उपवास करणारे म्हणजे त्याला गोपाल उपवासाचा मिळून. आणि दुसरा जो उपवास होतो निग्रस्त उपवास, बुद्ध म्हणतात निग्रस्त उपवास, निग्रस्त नावाचे एक गुरु आहे आणि त्या गुरुनं सांगितल्याप्रमाणे ते उपवासच करायचे आणि एका दिशेला जायचे आणि त्या दिशेच्या माणसाचं सर्वांचं मंगल होतं.
इकडच्या दिशेकडे नाही, त्या दिशापुरतच फक्त. आणि रात्रीच्याला मग ते भिक्षाटन करायचे आणि भिक्षाटन करता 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 त्यांना एक असे भिक्षाटन करता त्यांची चोरी करण्याची सुद्धा भावना निर्माण व्हायची आणि म्हणून त्यांची जी चोरी करण्याची प्रवृत्ती पण वाढायची. त्याच्यामुळं तेही उपवास कुठल्या प्रकारचं माणसाच्या जीवनाला कल्याणकारी नाही. मग तथागताने तिसरं जे उपवास सांगितलं ते आर्य उपवास सांगितलं. आर्य म्हणजे पवित्र, सर्वश्रेष्ठ, उच्चांक. जे बुद्धाचं ज्ञान सगळं उच्चांक आहे का नाही, त्या उच्च पदाचं आर्य उपवास बुद्धाने सांगितलेलं आहे, जे की सर्वसामान्य उपासकासाठी, ग्रस्ती माणसासाठी, सर्व असणाऱ्या मानवाच्या कल्याणाकरिता ते उपवास जर धारण केलं तर याच देहाने, याच डोळ्याने बुद्धाकडे आपली पूर्णपणे वाटचाल होती आणि आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपामध्ये बुद्ध काय आहेत ते डोळ्यानं बघता येते, हृदयानं बघता येते, कानानं ऐकता येते. हे सगळ्या गोष्टी करायच्या. तर उपवासच व्रत कशा कश कशा पद्धतीने करायचे हे तुम्ही एकदा समजून घ्या. किती जण करतात उपवासच व्रत आमच्या माता भगिनी? मला मोकळेपणानं सांगा, ठीक आहे, हरकत नाही. तर याच्या पुढं आठवड्यातून एकच दिवस ठरवायचा आहे, एक दिवस ठरवायचा. सकाळी उठायचे, आंघोळ असणार, मुखार्जन करायचे. आपल्या घरामध्ये बुद्ध प्रतिमा, बाबासाहेबांची प्रतिमा असेल त्या ठिकाणी मेणबत्ती प्रज्वलित करा, त्या ठिकाणी अगरबत्ती प्रज्वलित करा. अगरबत्ती मेणबत्ती तुम्हाला अवेलेबल होत नाही तर कुणाला ओरडू नका घरामध्ये सुरू, कारण रात्री ठरवायची उद्या माझं उपवासच आहे म्हणून रात्री ठरवायचं. जर अगरबत्ती नसेल तर नसू द्या, घरात मुलाबाळाला ओरडायचं नाही त्या दिवशी, पूर्णपणे लक्षात ठेवायचं. आणि मेणबत्ती अगरबत्ती नसेल तशाच पद्धतीनं सगळ्यांना आंघोळ स्नान करून पांढरे वस्त्र नसू द्या, हरकत नाही, आहे त्या वस्त्रावर तुम्ही ध्यानाला बसायचे. पंचांग प्रणाम, गुडघ्यावर पंचांग प्रणाम करण्याची कला ही फार मोलाची कला आहे. या जगामध्ये अद्वितीय असं ज्ञान देणारे तथागत महाकारुणी भगवान बुद्धजीने सब मानव के कल्याण के लिए पंचांग प्रणाम दिया है. मग पंचांग प्रणाम जे दिले ते कधीपासून सुरुवात झाले? तथागत महाकारुणी भगवान बुद्धाला जेव्हा ज्ञान प्राप्त झालं त्या ज्ञान प्राप्तीच्या वेळेला तथागत महाकारुणी भगवान बुद्ध वज्रासनावर बसले होते. माहिती ना कुठल्या ठिकाणी वज्रासनावर बसले होते? रोहिणी नदीच्या कडेला, गया, बुद्ध गयाच्या ठिकाणी, बरोबर आहे की नाही? त्या ठिकाणी वज्रासनावर बसून त्यांना संकल्प केलाय बुद्धानं की आज मला मानवाचं कल्याणाचं ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय मी उठत नाही, भले मला तिकडे काही होऊ दे, माझ्या जीवाचं काही होऊ दे. आणि त्या क्षणी रात्रभर घनघोर असं युद्ध झालं ते माराच्या बरोबर. माराचे प्रकार म्हणजे हे सगळे आता आपण कानानं ऐकत होतो, व्याख्या एक व्याख्या ते आपल्याकडे होते, ऐकत होतो. काहींना ते पूर्णपणे श्रवण करण्याची सुद्धा धारणा वरून वरून वाटत होती, वाटत होती ना सगळ्याला, म्हणजे सगळ्या गोष्टी त्या सातत्याच्यामध्ये. आणि काही लोक त्याला ध्यानपूर्वक ऐकत होते. ही जी भावना तर त्या काळामध्ये तथागत महाकारुणी भगवान बुद्धाच्या रात्रभर माराना प्रभार प्रसार केला, माराना हल्ला केला त्यांच्यावर, आणि त्या माराला ते पूर्णपणे विजय प्राप्त झाले आणि त्या क्षणी तथागताला ज्ञान प्राप्त झालं. म्हणा साधू म्हणा.
सगळ्यांना कळतंय ना? मला सांगा गुरुजी थांबायचं असेल तर थांबवू शकतो आपण, काय अडचण नाही, पुढच्या वेळेला सुद्धा घेता येते. आता उपसथाला आपण सुरुवात केलेली आहे. घरामधलं वातावरण आदल्या दिवशी ठरवायचे, आमच्या माऊलीनं मातेनं ठरवायचे की उद्या आमच्या घरामध्ये उपसथ आहे आणि उपसथ असल्यामुळे सगळी फुलाची वगैरे काय व्यवस्था करता येईल तेवढी करायची, खीर वगैरे करायची असेल खिरीची व्यवस्था करायची आदले, कारण उद्या दिवसभर काही कुठल्याही प्रकारचं बोलायचं नाही, तोंडाला पूर्णपणे कुलूप लावायचं आहे, कारण त्याच्याशिवाय माझी वाचा शुद्ध होणार नाही. अरे किती बुद्धानं सांगितलं हे ज्ञान बघा ना तुम्ही, बघून करून तर बघा एक दिवस कसं होतंय ती. अजिबात बोलायचं नाही, अगदीच बोलायची वेळ आली तर थोडंसं जेवण द्या मला, बस एवढं बस. इथनं सुरुवात करायची. अजिबात मुलांवर वरडायचं नाही, आपल्या पतीवर वरडायचं नाही, आपल्या पत्नीवर वरडायचं नाही, मुलाबाळाला रागवायचं नाही, कारण मुलाबाळाला तिथनं सुरुवात करायची आपल्याला. कारण सकाळी सकाळी उठून पंचांग प्रणाम याच्यासाठी करायचे की माझ्या पाठीचा कणा, माझे पाय, माझं असणारं हृदय, माझं असणारं सगळं शरीर जे आहे हे शरीर पूर्णपणे संपणार आहे. बुद्धाचं ज्ञान बघा की फार सुंदर असं सांगितले पूर्ण, पण त्या शरीराला माझ्या मनावर त्या शरीराचा पूर्णपणे माझ्या मनाचा त्याच्यावर ताबा आहे, म्हणून त्याला पंचांग प्रणाम करायला लावायचं, झुकायला लावायचं, कारण माझं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे. आरोग्य परमधान आहे. बुद्ध म्हणतात तुम्ही रोज उठून पंचांग प्रणाम करा, तुमच्या आरोग्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मग अशा पद्धतीने उपसथ व्रताला प्रारंभ केलेला आहे. ध्यानाला जर बसायचं असेल कुणाला तर ध्यानाला बसताना कुठल्याही प्रकारचं असं असं करायचं नाही, कुठल्याही प्रकारचं नामस्मरण करायचं नाही, कुठल्याही प्रकारचे मंत्र तंत्र जपायचे नाही. हे बुद्धाचं ज्ञान तुम्ही करून बघा, किती मोठं लगेच तुम्हाला आपलं तुम्हाला मला फळ प्राप्त होतंय का नाही लगेच बघा. आणि अशा पद्धतीने हे कार्यक्रम उपसथ व्रत व्रताला सुरुवात केल्यानंतर जितका वेळ बसता येईल तितकं ध्यानाला बसा, शांतपणे उठा, त्रास देऊ नका. बुद्धाने त्रास दिला नाही आपल्या शरीराला अजिबात, पायाला त्रास दिला नाही, गुडघ्याला त्रास दिला नाही, पोटाला त्रास दिला नाही, वेळेला अगदी मस्त जेवण वगैरे असायचं बुद्धाचं, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं आमचा उपास हा केवळ खाण्यासाठी नाही किंवा उपाशी राहण्याकरिता नाही. आणि अशा अवस्थेमध्ये जर आपल्याकडे कुणाला पाहुण्याला निमंत्रित करता आलं तर दुपारच्या बाराच्या नंतर निमंत्रित करा, परंतु दुपारच्या वेळेला आपला काय जेवायला करता येईल शांतपणे, कुठल्याही प्रकारचं गाजावाजा करायचं नाही, कुठल्याही प्रकारची बडबड करायची नाही, कुठल्याही प्रकारचं म्हणजे मोठ्यानं बोलणं तर लांबच राहिलं, साधं तोंडानं बोलायचं पण नाही, पूर्णपणे तोंडाला कुलूप लावून दिवसभर दिवस थांबायचं आहे. आणि ते तोंडाला कुलूप लावलं की त्याच अवस्थेमध्ये स्वयंपाक वगैरे करायचा, चांगलं गोडधोड खीर वगैरे आपला काय करायचं ते करा. आणि बाराच्या आत भोजन द्या. बाराच्या आत सर्व ज्यांना उपवासच धारण केले, बारा वाजेपर्यंत मी नटापटा करणार नाही, मी पावडर लावणार नाही, मी गंधटिळा लावणार नाही, बाहेर फिरायला जाणार नाही, मी चांगले चुंगले कपडे घालणार नाही, त्या दिवशी मी टीव्ही बघणार नाही, त्या दिवशी मी मोबाईलचं यूट्यूब बघणार नाही, फेसबुक बघणार नाही. हे सगळे संकल्प आहेत.
तरच त्या असणाऱ्या उपसथ व्रताचा पूर्ण संध्याकाळी लगेच फायदा होतोय हो. संध्याकाळी लगेच फायदा घ्यायचा आपल्याला, सुख घ्यायचंय ना बुद्धाच्या धम्माचं. आणि नंतर अशा पद्धतीनं दुपारच्या वेळेला भोजन घेतल्यानंतर असले कुणी तर त्यांना दान भोजन दान करा, नसेल तर शेजारीकडे एक ताट भरून द्या. पुरणपोळीचा स्वयंपाक काय वाटेल ते, तुमची मिरची भाकर असली तरी चालते. आणि तशा पद्धतीनं आगडबगड खाऊ नका त्या दिवशी, बडबड बडबड पाणी पिऊ नका, नाही तर आपल्याला मी चालू आहे का नाही, गप्पा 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 मला जायचं लवकर खाल्लं लगेच, असं नाही. तो दिवस पूर्णपणे ठरवूनच करायचा आहे. म्हणून आदल्या दिवशी ठरायचं की उद्या माझा उपवासच आहे. आठवड्यातून एक दिवस होत नाही आपल्याच्यानं, एकच दिवस करायचंय, सगळ्यांना करायचंय, लहान मुलांना करायचंय, मोठ्या माणसांना करायचंय. आणि नंतर पुढे चालून एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवसामध्ये गादीवर झोपायचं नाही, अंथरूण फरशीवर अंथरूण करून झोपायचं. सगळ्यांना बरं, सगळ्यांना ठरवायचं, गाज गुदगुदी असणाऱ्या गादीवर अजिबात झोपायचं नाही एक दिवसासाठी. आणि काही बोलायचं नाही, कुणालाही अभद्र बोलणं वाईट बोलणं तर लांब आहे, पण तोंडानं काहीच बोलायचं नाही, आवश्यक तेवढंच बोलायचं. मी आता स्वयंपाक करायला जातो जाते, मी आता मला जेवायला द्या, हळूच बोलायचं, एकदम नम्रपणे बोला, कारण ते संयम तुमचा सुरू होणार आहे, तुमची नम्रता सुरू होणार आहे, त्याचबरोबर आज्ञाधारकपणा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण हे गुण सगळे यशस्वी मार्गाकडे नेणार आहेत हो. जीवनाला माणसाला यशस्वी व्हायचं असेल तर हे गुण आपल्याला स्वीकारावेच लागतात. बाई मध्ये कट केलंच तरी चालेल. आणि अशा पद्धतीनं उपवासात पुढे घेताना महत्वाचा विषय म्हणजे.